सर्व मांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. 9 दिवसांमध्ये देवीची 9 रूपांची पूजा केली जाते आणि देवीला प्रसन्न करण्यासाठी दररोज विशिष्ट असा रंग, नैवेद्य, फलप्राप्ती यांचे विशेष महत्त्व आहे. ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नवरात्रातली पहिली माळ ऑक्टोबर 3, 2024ला येते. वार गुरुवार. देवीचे रूप शैलपुत्री. नैवेद्य शुद्ध तुपातील पदार्थांचा. फलप्राप्ती आयुष्यात धनसमृद्धी येते. रंग पिवळा. नवरात्रीची दुसरी माळ ऑक्टोबर 4, 2024 वार शुक्रवार. देवीचे रूप ब्रह्मचारिणी. नैवेद्य साखरेचा. फलप्राप्ती घरातील मंडळींना दीर्घायुष्य लाभते. रंग हिरवा. नवरात्रीची तिसरी माळ ऑक्टोबर 5, 2024 वार शनिवार. देवीचे रूप चंद्रघंटा. नैवेद्य दूध आणि दुधापासून तयार करण्यात आलेले पदार्थ. फलप्राप्ती आयुष्यातील दुःख दूर होतात. रंग राखाडी. नवरात्रीची चौथी माळ ऑक्टोबर 6, 2024 वार रविवार. देवीचे रूप कुष्मांडा. नैवेद्य मालपोवा. फलप्राप्ती बुद्धीचा विकास होतो आणि सर्व रोग आणि दुःख नष्ट होतात. रंग नारंगी. नवरात्रीची पाचवी माळ ऑक्टोबर 7, 2024 वार सोमवार. देवीचे रूप स्कंदमाता. नैवेद्य केळ्याचा. फलप्राप्ती शरीर निरोगी राहते. रंग पांढरा. नवरात्रीची सहावी माळ ऑक्टोबर 8, 2024 वार मंगळवार. देवीचे रूप कात्यायनी. नैवेद्य मद. फलप्राप्ती आरोग्यासंबंधीच्या समस्या आणि भीती दूर होते. नवरात्रीचा रंग लाल. नवरात्रीची सातवी माळ ऑक्टोबर 9, 2024 वार बुधवार. देवीचे रूप कालरात्री. नैवेद्य गुळाचा. फलप्राप्ती अकाली येणारी संकटे आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. रंग निळा. नवरात्रीची आठवी माळ ऑक्टोबर 10, 2024 वार गुरुवार. देवीचे रूप महागौरी. नैवेद्य नारळ. फलप्राप्ती दुःख दारिद्र्य दूर होते. रंग गुलाबी. नवरात्रीची नववी माळ ऑक्टोबर 11, 2024 वार शुक्रवार. देवीचे रूप सिद्धिदात्री. नैवेद्य तिळाचा. फलप्राप्ती आयुष्यात सर्व सिद्धी प्राप्त होते. रंग जांभळा. ओम ह्रीं क्लीं लक्ष्मीदेवी नमः. ओम ह्रीं क्लीं लक्ष्मीदेवी नमः. ओम ह्रीं क्लीं लक्ष्मीदेवी नमः.